स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन यामध्ये आज ऐकूया अभंग बासष्टावा आणि त्याचं विवरण. गुरुभजनी जो रत त्यासी आनंद लाभत, सर्व सुखासाठी चाले तया लागी कष्ट मोले. स्वामी म्हणे करा सारे नका विसरू सोहम रे. सोहम जप रात्रंदिन नको कष्ट मोल जाण. मुख्य खूण ध्यानी घ्या रे सुखे संसार करा रे. माझा सद्गुरू संसारी झाला परमार्थी भारी. परंपरा धीर घ्यावा सदाचारे पडे ठावा. ओतः प्रोत ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. या अभंगाचा भावार्थ असा, जो गुरुभजनामध्ये रमतो त्याला श्रेष्ठ आनंदाचा लाभ होतो. माणसाचे सारे श्रम सुखप्राप्तीच्या अभिलाषेनं चाललेले असतात. त्या सुखप्राप्तीसाठी कष्टाचं मोल द्यावं लागतं. स्वामी सांगतात, प्रपंच उत्तम व्हावा यासाठी जे करावं लागतं ते ते सर्व काही करा, परंतु सोहम विसरू नका. हा सोहम जप रात्रंदिवस अखंड चाललेलाच असतो. तो करण्यासाठी कष्ट करावे लागत नाहीत किंवा त्याकरता धनही खर्चावं लागत नाही. मुख्य खूण लक्षात घ्यावी, सुखानं संसार करावा. माझा सद्गुरू या संसारात परमार्थ करून सर्वश्रेष्ठ ठरला. साधकानं परंपरा सांभाळावी. परंपरेमुळे धैर्य प्राप्त होतं, सदाचार कसा आचरणात आणावा ते कळतं. ओतप्रोत ब्रह्मानंदाची प्राप्ती कशी कुणाला होते ते स्वामी स्वरूपानंदांच्या कृपेनं कळून येतं. या अभंगाचं चिंतन असं, गुरुभक्ती परता परमार्थ नाहीच. हा नाथ संप्रदायाचा अढळ सिद्धांत आहे. एकनाथी भागवतामध्ये श्रीकृष्ण परमात्मा उद्धवाला मार्गदर्शन करताना सांगतात, सकल साधनांच्या माथा जाण तत्वता गुरुभक्ती. ज्ञानेश्वरीमध्येही गुरुकृपा योग हाच सर्वात श्रेष्ठ असा महायोग आहे, असं तेराव्या अध्यायात ज्ञानदेवांनी आचार्योपासना संदर्भात म्हटलं आहे. प्रेममुद्रेसह कृपा प्राप्त झालेला साधक अष्टौ प्रहर गुरुभजनातच रमून जातो. त्याला सहज स्थितीत सुखमय असा परब्रह्म प्राप्तीचा आनंद सोहळा प्राप्त होतो. प्रत्येक जीव हा सुखप्राप्तीसाठीच तळमळत असतो. आपल्या इच्छा, वासना, कामना तृप्तीसाठी वाटेल तेवढे कष्ट करायला तो तयार असतो.
सामान्य माणसाचं आपल्या संसारावर उत्कट प्रेम असतं, पण त्या संसारासाठी अखंड कष्ट करून आत्यंतिक सुखाची प्राप्ती त्याला कधीच होत नाही. संसार माणसाला वासनेत गुंतवतो. वासना कुरूप असतात, हिंसक असतात, त्या माणसाला सैरभैर करून टाकतात. म्हणून सारे साधू संत उपदेश करतात, अनासक्त व्हा, जितेंद्रिय व्हा, सिद्ध व्हा. सामान्य माणसाला हे कसं शक्य आहे? त्याला उत्तर हे आहे की संसार करावा, पण आपण सोहम स्वरूप आहोत हे विसरू नये. आपल्या दैनंदिन आचार विचारांना विवेक वैराग्याची जोड द्यावी. जी सुखदुःख आपल्याला प्राप्त होतात ती आपल्या कर्माची फळं आहेत ही जाणीव सदैव मनात ठेवावी आणि गुरुवर, भगवंतावर विश्वास ठेवून त्यांचा शांतपणे स्वीकार करावा. भगवंताची कृपा प्राप्त करून घेण्यात महासुख आहे याचं भान ठेवावं. संसाराचा दास होण्यापेक्षा चैतन्याचा उपासक होण्यात अधिक सुख समाधान आहे हे ओळखावं. संसार माणसाला संकुचित करतो तर उपासना माणसाला व्यापक बनवते. उपासनेनं सर्व व्यापक परमात्मा मिळवता येतो. संसार आपपर भावातच रमवतो तर परमार्थ सर्वभूतहिते रतः असं बनवतो. सर्वांशी रममाण व्हा, द्वेषभाव टाकून द्या, सर्वांवर प्रेम करा हे संत सद्गुरू शिकवतात. संसार माणसाला भयभीत करतो तर परमार्थ निर्भय निश्चिंत बनवतो. संसार हा ईश्वरी प्रसाद म्हणून लाभलेला आहे हे जाणून त्याचा स्वीकार करावा आणि संघर्ष न करता, त्याच्या बंधनात न अडकता भगवंताची सेवा करण्यासाठी त्याचा उपयोग करावा. धीरानं सदाचारानंच जीवन विकास साधावा. असंच वर्तन आयुष्यभर करून श्री स्वामी स्वरूपानंदांनी ओतप्रोत ब्रह्मानंदाची प्राप्ती करून घेतली आहे. तोच आपला आदर्श आहे. आपण स्वरूपानंदी रमावं. हे होतं बासष्टाव्या अभंगाचं विवरण. उद्याच्या भागात त्रेसष्टाव्या अभंगाचं विवरण आपण ऐकूया. पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री.
श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.